तुम्हाला कंटाळवाणे जुने कोर्सेस सोडून थेट रोबोट, AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि ड्रोन चालवायला शिकायचं आहे? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आतापर्यंत ITI म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर काय येत असेल ते विसरा, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तुमच्यासाठी एक नवीन गोल्डन चान्स आणलाय. देशातल्या लाखो तरुणांसाठी नोकरीची नवी दारं उघडली आहेत. आता ITI आणि टेक्निकल कॉलेजेसमध्ये सुरू होणार आहेत अत्याधुनिक कोर्सेस. हा नुसता अभ्यासक्रम नाही, तर स्किल म्हणजेच कौशल्याचा थेट रोजगार मिळवण्याचा हा मोदी मंत्र आहे. काय आहे हा मोठा बदल आणि तुम्हाला याचा फायदा कसा होणार, चला पाहूयात. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच एका कार्यक्रमात 419 ITI संस्था आणि 141 सरकारी टेक्निकल कॉलेजेसमध्ये हे नवीन शॉर्ट टर्म कोर्सेस सुरू केलेत. मोदींनी स्पष्टपणे सांगितलंय, तुम्हाला जगाच्या बरोबरीने चालायचं असेल तर आपलं शिक्षणही काळानुसार बदलायलाच हवं. त्यामुळे हे कोर्सेस म्हणजे भविष्यातल्या नोकऱ्यांची तयारी आहे. यात कोणते विषय आहेत ते बघा.
कुछ दिन पहले ही देश की अनेक ITI को इंडस्ट्री से जोड़ने के लिए 60,000 करोड़ रुपए की पीएम सेतु स्कीम लॉन्च हुई है. आज से महाराष्ट्र सरकार ने सैकड़ों ITI और तकनीकी स्कूलों में नए प्रोग्राम का शुभारंभ किया है. इसके स्कूलों में पढ़ने वाले बच्चों को भी drone, robotics, electric vehicle, solar energy, green hydrogen ऐसी अनगिनत नई टेक्नोलॉजी की ट्रेनिंग मिल पाएगी. मैं महाराष्ट्र के युवाओं को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं.
केवळ थिअरी नाहीत तर थेट बाजारात जास्त पगाराची नोकरी मिळवून देतील. मोदी सरकारनं PM सेतू योजना सुरू केली असून 60,000 कोटींचा मोठा निधी ITI संस्थांना सुपर टेक्नॉलॉजीने अपडेट करण्यासाठी दिला जाणार आहे. पंतप्रधान मोदींच्या या कौशल्ययुक्त भारत उपक्रमाला महाराष्ट्रातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही जोरदार पाठिंबा दिलाय. आम्ही कौशल्ययुक्त महाराष्ट्र घडवणार असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. याचा अर्थ केंद्र आणि राज्य सरकार मिळून आता तुमच्यासाठी एक मोठी संधी तयार करते. राज्यातल्या 560 संस्थांमध्ये हे अभ्यासक्रम एकाच वेळी सुरू झालेत. यामुळे ITI शिक्षणाला आता नवा दर्जा आणि दिशा मिळाली आहे. आता ITIचा डिप्लोमा म्हणजे नुसती डिग्री नाही, तर थेट हायटेक नोकरीची गॅरंटी. या कोर्सेसमुळे तुम्हाला मुंबई, पुण्यात किंवा अगदी परदेशातही चांगली नोकरी मिळू शकते. आता तुमच्याकडे जुन्या कोर्सेसमध्ये अडकून पडण्याचं कारण नाही. सरकारनं जर तुमच्यासाठी नोकरीची इतकी अत्याधुनिक दारं उघडली असतील तर तुम्ही आता स्किल म्हणजे कौशल्य शिकून आपली भविष्य किती फास्ट बदलू शकता. तुम्ही यापैकी कोणता कोर्स निवडणार खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.